politics news, विधानसभेचा महासंग्राम.
विजय आज झालेला, काय सांगाल तुम्ही?
विजय आज झाला म्हणजे हे विजय होणारच होता, हे नक्कीच होतं. त्यात काय नवीन नवीन काय झालेलं नाही त्यात. फक्त ह्या तालुक्याला मी पहिल्या दिवशी सुद्धा अर्ज भरताना सांगितलं होतं, ह्या तालुक्याची निवडणूक इथून पुढच्या काळामध्ये जातीपातीवर होणार नाही. ह्या तालुक्यातली निवडणूक ह्या विकासाच्या कामावर इथनं पुढच्या काळात निवडणुका होतील, हे आज लोकांनी जनतेनं स्पष्ट करून दिलं, असं माझं स्पष्ट मत आहे.
साहेब, महाविकास आघाडीकडून की नाही विजयाची आशा व्यक्त केली होती, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
निश्चित त्यांचं उत्तर त्यांना मिळालेलं आहे ना. आता राज्यातली परिस्थिती आपण बघतोय, आपण सगळं 200च्या वर महायुती येईल.
साहेब, विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
विजयाचं
शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेला.
तर स्वाभिमानीला एवढं मत म्हणजे पूर्णपणे कमी पडलेलं स्वाभिमानीच्या उमेदवाराला काय कारण असेल याचं? किंवा स्वाभिमानातले निम्मी फळी तुमच्यासोबत आले मग.
त्यांनी आत्मपरीक्षण करावं, काय चुका झाल्या त्यांच्या त्या.
साहेब, मंत्रिमंडळात वर्णी लागणार काय आपली?
आणि साहेब, अनेक प्रश्न. साहेबांचे, सारे पाटलांचे खरे वारसदार या निकालातून स्पष्ट झाले का, असं काय वाटतंय का तुम्हाला?
हे साहेबांनी बोललेलं ते तुमच्याकडे आहेच ना, रेकॉर्ड आहे प्रेसवाल्यांच्याकडं. सारे पाटलांनी वारस कोणाला जाहीर केलं आणि ते लोकांनी सिद्ध केलं.
या निकालातून सिद्ध झालं.
लोक.